sayna nehval Marathi निबंध. खेळ हा मनोरंजनाचा एक उत्तम मार्ग आहे, पण तो केवळ मनोरंजनापुरताच मर्यादित नसतो. खेळामुळे व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास होतो. धैर्य, संयम, सहनशक्ती, चिकाटी, एकाग्रता या गुणांचा विकास होतो. खेळामुळे भारताने जगभरात अनेक खेळांमध्ये आपले यश पत्करले. त्यापैकी बॅडमिंटन हा एक उत्तम खेळ आहे. भारत या खेळाला एक नवीन ओळख मिळवून दिली ती सायना नेहवाल यांनी. सायना नेहवाल ही भारताची एक अत्युत्तम बॅडमिंटन खेळाडू आहे, जिने आपल्या अथक परिश्रमाने आणि चिकाटीने भारताला जगभरात ओळख करून दिली. सायना नेहवाल यांचा जन्म सतरा मार्च एकोणीसशे नव्वद रोजी हरियाणा राज्यातील हिसार जिल्ह्यात झाला. तिचे वडील डॉक्टर हरवीर सिंग नेहवाल हे एक कृषी शास्त्रज्ञ आहेत आणि आई डॉक्टर उषा नेहवाल यांना घरातील कामांबरोबर शेतीची कामेही करावी लागत. सायनाचे बालपण हे हरियाणा गावातच गेले. लहानपणापासूनच ती खेळांमध्ये रस होते. तिच्या वडिलांना खेळांमध्ये खूप रस होता, त्यामुळे सायनाला लहान वयातच खेळाची आवड निर्माण झाली. सुरुवातीला तिने कुस्ती आणि तेलुगू चित्रपट पाहण्याचा छंद होता, पण नंतर तिचे लक्ष बॅडमिंटनकडे वेधले गेले. सायना आठ वर्षाची असताना तिचे कुटुंब हैदराबादला स्थलांतरित झाले. तिथे तिला बॅडमिंटन कोच नानी प्रसाद यांच्याकडे प्रशिक्षित घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला तिला इंग्रजी येत नव्हते, पण तिच्या कोचने तिला हिंदीतूनच प्रशिक्षण दिले. तिच्या वडिलांनी तिच्या प्रशिक्षणासाठी खूप मोठे योगदान दिले. ते दररोज तिला प्रशिक्षणासाठी पन्नास किलोमीटर नेण्यासाठी जात. सायनानेही आपल्या वडिलांच्या परिश्रमाची फलश्रुती घेण्यासाठी खूप मेहनत केली. सायना नेहवाल यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक यशांची पावले चुंबन केली आहे. तिने त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकल्या आहेत. तिची काही महत्त्वाची यशे खालीलप्रमाणे आहेत. सायना नेहवाल यांनी दोन हजार आठमध्ये जागतिक ज्युनियर बॅडमिंटन स्पर्धा जिंकून भारतासाठी हा मानाचा तोफा मिळवला आहे. सायना नेहवाल यांनी दोन हजार बारामध्ये लंडन येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक जिंकून भारताचे नाव गौरवले आहे. बॅडमिंटनमध्ये एकेरी स्पर्धेत पदक मिळवणारी ती भारताची पहिली महिला खेळाडू ठरली. सायना नेहवाल यांनी दोन हजार पंधरामध्ये आणि दोन हजार सतरा या वर्षी भारतासाठी सुपर सिरीज विजेतेचे पद मिळवले. सायना नेहवाल यांनी दोन हजार अठरामध्ये कॉमनवेल्थ गेम्समध्ये स्वर्ण पदक जिंकले. एप्रिल दोन हजार पंधरामध्ये सायना नेहवाल जागतिक क्रमांकावर पहिली ठरली. बॅडमिंटनमध्ये जागतिक क्रमांक पहिला मिळवणारी ती भारत पहिली भारतीय महिला आहे. सायना नेहवाल यांच्या यशामागे खूप मोठा संघर्ष आहे. तिला अनेक अडचणीचा सामना करावा लागला. तिच्या घोळक्यातील मुली तिची चेष्टा करायच्या, कारण ती हरियाणातून आलेली होती आणि तिला इंग्रजी येत नव्हते. तिच्या प्रशिक्षणादरम्यान तिला अनेक दुखापती झाल्या. दोन हजार सोळामध्ये तिला गुडघ्याची दुखापत झाली होती, ज्यामुळे तिच्या खेळण्याची बंदी घालण्यात आली होती. पण तिने हार न मानता परत खेळण्यास सुरुवात केली. तिच्या कोचनी स्मिता मिश्रा यांनी तिला नेहमी प्रोत्साहन दिले. सायना नेहवाल ही एक मेहनती, हिंमती आणि चिकाटी असलेली खेळाडू आहे. तिच्या आई-वडिलांनी तिला नेहमी प्रोत्साहन दिले. ती तिच्या शिक्षणावर भरपूर लक्ष देते. तिच्या आवडीच्या गोष्टी म्हणजे संगीत ऐकणे, नृत्य करणे आणि स्वयंपाक करणे. ती तिच्या कुटुंबाबरोबर खूप वेळ घालवते. तिने आपल्या आत्मचरित्रात सांगितले आहे की तिच्या यशामागे तिच्या आई-वडिलांचे फार मोठे योगदान आहे. सायना नेहवाल यांनी भारतात बॅडमिंटन खेळाला एक नवीन ओळख दिली. तिने आपल्या यशाने अनेक तरुण मुलामुलींना बॅडमिंटन खेळण्यासाठी प्रेरणा दिली. तिच्या मेहनतीने आणि संघर्षामुळे तिने सिद्ध केले की जरी मनात हट्ट असेल तर, निश्चय असेल तर कोणतीही गोष्ट साध्य करता येते. ती आता एका नवीन पिढी तयार करत आहे, जी भविष्य भारतासाठी अजूनही मोठे यश मिळवून देईल. सायना नेहवाल ही भारताची एक अभिमानाची खेळाडू आहे. तिने आपल्या अविश्वसनीय कामगिरीने भारताला जगभरात ओळख करून दिली. तिच्या यशामागे असलेला मेहनत, संघर्ष आणि चिकाटी ही प्रत्येकासाठी एक प्रेरणा आहे. ती सिद्ध करून दाखवले की अडचणी आणि समस्या येतात, पण त्यावर मात करून पुढे जाणे हेच खरे यश आहे. सायना नेहवाल यांनी खेळा केवळ खेळातच नव्हे तर समाजासाठीही मोलाची कामगिरी बजावली आहे. अशा या महान खेळाडूचं आपण सर्वांनी मनपूर्वक अभिवादन केले पाहिजे. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.